नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोंजवडे या ठिकाणी बालबाजार मुलांचा हा विशेष उपक्रम, गणित विषयाची क्रिया येण्यासाठी हा विशेष उपक्रम इथं राबवला जात आहे. या निमित्तानं इकडं आपण बघू शकतो, हे छोट्या मुलांचे इकडं दुकान आहेत आणि या ठिकाणी बालबाजार असा चांगला असा सजलेला आहे आणि मुलंही चांगल्या पद्धतीनं इकडं त्यांचे दुकान वगैरे इकडं हे केलं करत आहे, आपण पाहू शकतो. हां, तर आता इकडं आपण प्रत्यक्ष बघा, आपल्या दुकानची माहिती द्यायची आहे, दर सांगायचा आहे, स्टॉलचं नाव सांगायचं आहे आणि आता आपण चला पाहूया प्रत्यक्ष. हां, नमस्कार. तुम्ही नमस्कार म्हणायचं सर्वांनी. हां, नमस्कार म्हणा. नमस्कार. आपल्या स्टॉलचं नाव सांगायचं आहे आणि आपण काय विकायला आणलंय तेही सांगायचं आहे. हां, नमस्कार करा, सांगा. माझ्या स्टॉलचे नाव तेजश्री भाजी स्टॉल व शेवग्याच्या शेंगाचा स्टॉल. हां, बोला. दर कितीला आहे सांगा. हां, म्हणायचं आहे, घ्या 10 रुपये पेंडी असं तुम्ही. हां, तुमचं सांगा स्टॉलचं नाव. समिधा भाजी स्टॉल. बर बर बर. हां, तुम्ही काय आणलंय सांगा दीदी. कोणती भाजी आहे? हां, अरे वा वा वा, छान. हा, स्मिता दीदी, आपल्या स्टॉलचं नाव सांगा. अरे वा. हा, काय आणलेलं आहे तुम्ही? वांगे आणि टोमॅटो. अरे वा. वजन मग कसं ते करायचं दाखवा. अर्धा किलो आम्हाला टोमॅटो द्या, कसे ते वजन होतंय बघू. हा बघा, वजनाचं इकडं मुलांना कळत आहे कशा पद्धतीनं वजन करावं. हां, सेट केलेलं आहे वजन. इलेक्ट्रॉनिक काटा आणलेला आहे दिदीनं आमच्या आणि तिचा भाजी स्टॉल अत्यंत सुंदर असं आहे. ती आता वजन करते आहे. हां, बघा, खूप सुंदर असा स्टॉल इकडे लावलेला आहे. हा, अर्धा किलो होत आहे. मग छोटं टाकाय दुसरा जरा काढून. बरोबर अर्धा किलो वजन करते आहे. हां, थोडंसं वेगळा टाका. हा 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 हां, ओके. बारीक काढाय टाकायचा तो मोठा काढून बरोबर ग्रॅमचं वजन करायचं, 500 ग्रॅम. हां, बरोबर आहे. जरा थोडंसं मायक्रो होण्यासाठी प्रयत्न करायचं की करेक्ट वजन व्हावं. हां, खूप छान असं. हां, बरोबर झालं आता. बारकासा टाक. हां हां, बरोबर, छान. अजून जरा टाका. हां, थोडं. हां, अजून जरा बारकासा टाका. हां हां, बरोबर, बस. तर खूप छान उपक्रम आहे. स्मिता फ्रेश भाजी स्टॉलला आपण भेट दिली आणि वांगी आणलेली आहेत. वांगी कशी किलो आहेत?
बोला की, बोला की, बाजारात करा. हा हा सांगा. 20 रुपये किलो म्हणजे 10 रुपये स्वस्त लावलेत, खूप छान. मध्यंतरी 80 रुपये किलो, 100 रुपये किलो वांगी होती. दर जरा स्वस्त झालेला दिसतोय. हा, तुमचं सांगा स्टॉलचं नाव. विघ्नेश विक्रेता कोंजवडे. हा, कोणती भाजी आणलेली आहे सांगा. पोकळ्याची भाजी. दर काय सांगा? 10 रुपये. अरे वा. चला, दीदीनं आमच्या खूप छानपैकी याची भाजी आणलेली आहे, हरभऱ्याची भाजी, की जी पौष्टिक असते हिवाळ्या ऋतूमध्ये. सांगा, तुमच्या स्टॉलचं नाव काय आहे? फ्रेश भाजी स्टॉल, शुभराज फ्रेश भाजी स्टॉल, कोंजवडे शाळा. हा, काय आणलेलं आहे तुम्ही भाज्या सांगा.
कोथिंबीर आणि
कोथंबीरची पेंडी कितीला आहे दर सांगा? 10 रुपयाला एक का? दाखवायचं असे उचलून आता. हा, चला, ही कशी भाजीची पेंडी सांगा. ही कुठून आणली तुम्ही? तुमच्या स्वतःच्या शेतातनं करून आणली तयार? वा वा. कसं बनवतात ही भाजीची पेंडी? भाजी बी टाकतात. हा, तुम्ही गेलाय शेतात कधी? दाखवा वर काढून. वा वा, सुंदर. किती रुपयाला एक पेंडी आहे बघा? 10 रुपयाला. शहरात गेला तर 50 रुपयाला एक पेंडी आहे, 60 रुपयाला, मुंबईला, पुण्याला आहे ना. आणि फ्रेश नसती, पाणी चांगलं नसतं. हा, बरोबर. चला, तुमच्या स्टॉलचं नाव सांगा दीदी. भाग्यश्री पालेभाज्या स्टॉल. काय आणलंय तुम्ही बनवून? हरभऱ्याची भाजी, मेथी आणि काय दुसरं आणलेलं आहे? चिक्की बी बनवली, घरी बनवली. वा वा वा, छान. आणि आज तुझा वाढदिवस बी आहे, फुटाणे बी आणलेले आहेत. आज दिदीचा 3 जानेवारीला वाढदिवस आहे. वाढदिवसानंतर कसं वाटतंय? छान वाटतंय ना? हा, छान. आजच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा तुला. हा, ओके. आपण नंतर कार्यक्रम घेणार आहोत तेव्हा. हा, तुमचं स्टॉलचं नाव सांगा. मृण्मयी. हा हा, या मॅडम या. अरे वा, या. कोणते भाजी आणले ते तुम्ही? हा, चला, म्हणा म्हणा. हा, तुम्ही कोणते आणले भाजी सांगा. कोथंबीर आहे. तुमच्या स्टॉलचं नाव काय? राजिगरे आणि हे पालक. किती रुपयाला राजिगरेचं ना हे? तांदळीची भाजी, मी कोथंबीर आणि पालक, तीन भाजी आणले ते. ओके ओके. हा, खूप छान. हा, तुमच्या स्टॉलचं नाव सांगा. सोहम. मॅडम, तुमचा विद्यार्थी बघा स्टॉल लावून इकडं आहे. हा हा, सोहम, सांगा काय काय आणलं? कुरकुरे कितीला आहेत?
5 रुपयाला एक.
आणि आता किती पैसे साठले आता तुमचे झाले? वा वा वा, छान. आणि हे काय आहे? लॉलीपॉप बार.
लॉलीपॉप 2 रुपयाला एक.
हा, सांगा काय आहे? अरे वा वा, पावशेर वजन करा बघू बरं. 10 रुपयाची वांगी. हा, बघा दीदी आमचे किती व्यवस्थित बाजार करत आहे किंवा त्याचं मोजमाप करत आहे. बघा ए, हा बघा, पावशेर बघू. हा, उचला.
तू इकडे सरक जरा, थकतंय ते. हा हा, उचला. हा बरोबर. जरा अजून एक टाकायला लागेल ना, बारकसं टाका, लहान लहान. हा वा वा वा, हा झालंय बरोबर. हा उचला की वर उंच म्हणजे जरा बघू. हा हा, अरे वा, दीदीचा आमचा बघा श्रेया भाजीपाला स्टॉल आहे इकडं. हा तुमचं सांगा आता स्टॉलचं नाव. पाटी मांडा की पुढं. मांडले का? तयार केले? बरं चला, नाही केलं बरं, करूया. हा सांगा आता तुम्ही काय आणलेलं आहे? हा, ह्याच्याकडे लॉलीपॉपचं तिथला पुडा आणखी विकायला, चला तिथं आहे बघ लॉलीपॉपचा पुडा, ह्याला विकाय दे. सांगा तुमच्या दुकानात काय काय आहे? बर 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 बर, ओके ओके. हा इकडं कोण आहे? हा, ह्याला दे. हा मॅडम, हे बघा विघ्नेशला हे दिलंय. असं नको तोडू नको, नुसतं दे. हा हे लॉलीपॉप. हे सांग इथं, तिथे ये की सांगायला. हा चला, इथले कुठे गेले दुकानदार? या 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 या, जा की इथं उभं राहायला, या उभं राहायला, फोटो काढतो. हा सांगा काय आणलंय तुम्ही?
हरभऱ्याची भाजी 10 रुपयाला.
आणि इथं कोणाचं हे सांगा दराचं. बस सांगा की तिथं कोणाचं आहे.
हरभऱ्याची भाजी
ए बसा तिथं, ए या.
सर, या हरभऱ्याची भाजी 10 रुपयाला, टमाटर 10 रुपयाला, वांग 10 रुपयाला.
बर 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 बर. हा इथलं अजून दुकान नाही मांडलं का? बरं मांडा मांडा. हा निरंजन मांडा. निरंजन तुमचं मांडायला सुरुवात करा. ती पोरं वेगवेगळ्यात फिरतायत बघा. हा बोला की, बोला की माणसांना. चला ए तुमचं भाजीचं दुकानचं काय नाव? वा वा वा, हा छान. ओम न बघू काय लावलंय. हा सांगा, इडली सेंटर कोणता आहे? किती रुपयाला आहे?
10 रुपयाला 2.
बर, 10 रुपयाला 2. चला तुमचं सांगा सेंटरचं नाव काय आहे? इंडियन सुकी भेळ सेंटर. कितीला आहे शुभ्रा दीदी?
आराध्या.
हा हा, आराध्या दीदी कितीला आहे?
10 रुपयाला.
10 रुपयाला एक आहे का डिश? म्हणजे हे देणार तुम्ही तयार करून? बरं बरं ठीक आहे. हा चला इकडं बघू कुणाचं काय काय आहे. ए, चला तिथं पोरं बोलवा की, बोलवा. हा चला, हा उभं राहा, उभं राहा. हा हा चला सांगा तुमचं काय आहे? हा मग कितीला भडंग आहे?
10ला वाटी फुल.
बर, 10ला किती वाटी आहे दाखवा भडंगची. बर हा तुमचं दाखवा की, वर ठेवा की, वर ठेवा की जरा थांबा. ए वर ठेवा. हा वर ठेवा की, असं दिसलं पाहिजे जरा.
पाणीपुरी. पाणीपुरी आहे दिसतं की सर?
हा आणि वर काढा की जरा काय काय ते.
काढा ना वरती.
<laughs> बर ए, इथं काय आहे? सोहम. हा सोहम उभे राहा. हा चला, हा बरं असू दे. हा हे तर तुझं काय आहे? मेथी पराठे. <laughs> रुद्र आहे. रुद्र अरे ये ये बघा पोरांचं काय काय आणलंय.
हां, अरे वा, हां आलेत बघा पालक. मॅडम, पालक यायला लागलेत बघा आता. या आता या या, नमस्कार या. मुलांचं बाजार आहे ना आज दिवस.
मी बोलवलं की मला आता येते का नाही काय माहिती.
हां, तुमचा वजन काटा वर ठेवा. हे वजन काटाच आणलंय का? पण पडल इथं ठेवा खाली. नाही ठेवा की बघायला. <laughs> लॉलीपॉप त्याचा बघा, लॉलीपॉप. हा मोठ्या ना. अरे का. हां, करूया सुरुवात.